अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार आहेत गुण आहेत आणि त्यासाठी आवश्यक असणारी इफिशियन्सी आहे, आहे रात्र दिवस काम विजन सकाळजी तुम्ही कालपर्यंत एक पडलेले आमदार होतात तर राज्याचे अध्यक्ष इतकं नका बोलव मुळात काँग्रेसच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष असून मी नेहमी असं म्हणत आहे काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाण बाळासाहेब थोरात आदी होते पण आमच्याकडे आता आहेत विखे हर्षोदन पाटील तशी वेल कल्चर खानदानी माणसं ही काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे तुम्ही त्या परंपरेतल्या असं एकदम नका नका बोलायला लागू आणि मग कोणी बोललं तर मग वा, वा वाईट वाटवू नका आमच्याकडे देवेंजी सगळ्यांना दाबून ठेवतात म्हणून आणि ते दाबून ठेवणं बरोबर आहे पण इथं सुटा म्हटला ना तर मग फार मागत नाही आणि त्यामुळे देवेंजीनं उठसूट बोलता बोलताना आमचाही म्हणजे गोपीचंद लांब आमच्यासारख्याचाही असं म्हणजे आम्ही ह्या भाषेत बोलणार नाही पण मग आम्हाला पण अंगावर जावं लागेल त्यामुळे कशाला तुम्हाला वाड सार वारंवार देवेंद्रजी लागतात काय ठरवेल बघा त्यावेळेला ते त्यावेळेला मनही मोठं नाही म्हणजे त्या प्रणती शिंदेने आपली संस्कृती काय आहे तर मोदीजींच्या वाढदिवसा सुद्धा काळा दिवस म्हटला अरे काय कुठे चाललं आहे कल्चर आपलं कल्चर असं आहे की विरोधकाच्या घरी कोणी गेलं काही चांगलं घडलं सांत्वन करायला जाऊ आम्ही करू पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या माणसाला पंधरा वर्ष मुख्यमंत्री तुमच्याकडे पण एवढा सलग कोणी मुख्यमंत्री राहिला नाही अकरा वर्ष पंतप्रधान तुमच्याकडे जवाहरलाल नेहरूंचं कोण झाला नाही त्यांच्या वाढदिवसाला काय दिवस म्हणतात इतकं इतकं तुमचं मन छोटं झालं आणि त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजी आमचं आमची पार्टी ठरवेल की ते पंतप्रधान उमेदवार कधी असतील पण त्यांच्यामध्ये ते गुण आहेत जेव्हा होतील तेव्हा अभिनंदनासाठी अपॉइंटमेंट मागत बसा गोपीचंद पडळकरचं समर्थन ना देवेंजींनी केलं ना मी करणार ना बावनकुळेजींनी केलं ना त्यांचं अत्यंत जवळचा सहकारी सदाभाऊ होत नाही त्यांनी पण मान्य केलं की बाबा मी आता देवेंजींनी दिलेल्या सूचनांचं पालन करते पण त्याचं एक आर्ग्युमेंट जे आहे की तुम्हाला मग तुम्ही मोदींवर बोललेलं चालतं मोदींच्या हो आईवर बोललेलं बोलायचं तुम्हाला देवेंजींच्या बायकोवर बोलण्याचा अधिकार आहे मग त्यावेळेला का नाही फील्डमध्ये उतरलं त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं कसं होतं प्रेसवाल्यांचं तुमचं अर्धच वाक्य जातो तुमचा दोष नसेल माहीत नाही मला त्यानंतर जे तुकडे पाडतात ना जरा काय म्हणतात सोशल मीडिया त्याच्यात असेल मग तुम्ही काय दाखवणार की गोपीचंदचं समर्थन मी गोपीचंदचं समर्थन करत नाही गोपीचंदनी गोपी ही भाषा वापरा वापरू नये महाराष्ट्राचं हे कल्चर नाही गोपीचंदचं आमचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे देवेजीने म्हटलं की आता उद्यापासून तुम्ही बघा की त्याच्या सगळ्या भाषेमध्ये देहबोलीमध्ये फरक पडेल पण त्याचं हे आर्ग्युमेंट आहे ना की तुम्ही मोदीजींच्या आईवर बोलता तुमचं हे आर्ग्युमेंट बरं ना की तुम्ही देवेंजींच्या बायकोवर बोलता देवेंजींच्या मुलीवर बोलता अरे वा म्हणजे तुम्ही केलेलं चांगलं असं कसं होईल दोन्ही बाजू त्यामुळे कोणीच आता ह्या लाईन्सवर जाऊ नये असं माझं म्हणणं बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह